मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, <clears throat> अजित पवारांच्या विमानाला अपघात झाला. या अपघात प्रकरणी आता बऱ्याच शंका उपस्थित झालेल्या आहेत. अमोल मिटकरी यांनी सुद्धा ते ट्विट केलेलं आहे की याबाबत शंका उपस्थित झालेली आहे. जयंत पाटील, अमोल मिटकरी अशा अनेक जणांनी या अपघाताबाबत शंका उपस्थित केलेली आहे. या विमानामध्ये सुरुवातीला 6 लोक बसल्याचं सांगितलं गेलं होतं. त्यानंतर मात्र 5च लोकांचा मृतदेह सापडला. मग एक व्यक्ती कुठं गायब झाला हा मोठा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आजवर महाराष्ट्र राज्यामध्ये तसंच देशामध्ये अनेक विमान अपघात झाले, त्यामध्ये अनेकांचा मृत्यू झाला. तर अजित पवार यांच्या विमानाचा जो अपघात झाला, या अपघात प्रकरणी मात्र बऱ्याच शंका उपस्थित झालेल्या आहेत. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आहेत अमोल मिटकरी यांनी याबाबत शंका उपस्थित केलेली आहे. अमोल मिटकरींचं असं मत आहे की या विमानामध्ये बघा एकूण 6 प्रवासी होते, त्यापैकी 5च प्रवाशांचे मृतदेह सापडले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये कोण कोण होतं म्हणजे जे विमान कंपनी आहे या विमान कंपनीच्या चार्ट, त्यांचं जे पत्रक असतं त्या पत्रकानुसार या विमानामध्ये अजित पवार हे उपमुख्यमंत्री स्वतः होते, त्यांचे बॉडीगार्ड विदीप जाधव हे पर्सनल सिक्युरिटी आहे, ते अनेक वर्षापासून मुंबई पोलीसमध्ये ते सोबतच असतात. त्याचबरोबर या विमानाचे कॅप्टन सुमित कपूर हे मुख्य पायलट होते. त्यानंतर कॅप्टन संभवी पाठक ही असिस्टंट होती आणि फ्लाईट अटेंडर पिंकी माळी म्हणून होती. अशी 5 लोक होती. पण अजित पवारांचे PA या विमानामध्ये होते, हे कुठं गेले? म्हणजे हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की अजित पवारांचे PA सुद्धा त्या विमानामध्ये होते असं सुद्धा सांगितलं जात होतं. तर PA होता का अजून दुसरा व्यक्ती कोण, म्हणजे आता हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री बिगर PA चा कसा काय विमानामध्ये बसू शकतो? कोणीतरी सल्ला मसलत करण्यासाठी माणूस असतो ना, आज आपला काय काय प्रोग्राम आहे, काय काय आहे हे सांगण्यासाठी. तर हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर आजवर जे बघा अपघात झाले ते तुम्हाला सांगतो. विजय रुपानी, गुजरातचे माजी मुख्यमंत्री, यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात रान उठवलं होतं. 2025 मध्ये त्यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. तसंच आपल्या देशाचे CDS बघा, म्हणजे मिलिटरीचे जे प्रमुख होते जनरल बिपिन रावत यांचा 2021 मध्ये हेलिकॉप्टर अपघातामध्ये मृत्यू झाला. तसंच दोराजी खांडू यांचा 2011 मध्ये अरुणाचलचे ते मुख्यमंत्री असताना त्यांचा मृत्यू झाला. तसंच YSR Reddy हे 2009 साली आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री असताना त्यांचा हेलिकॉप्टर अपघातामध्ये मृत्यू झाला. माधवराव शिंदिया यांचा 2001 मध्ये केंद्रीय मंत्री असताना अपघात झाला. तसंच संजय गांधी यांचा 1980 मध्ये विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. आता हे सगळे जर आपण पाहिलं, हे जर मृत्यू पाहिले तर तसंच हे जर आपण विमानामध्ये जेवढी माणसं होती हे जर आपण गणित पाहिलं तर मात्र ह्याच्यामध्ये बऱ्याचशा शंका उपस्थित झालेल्या आहेत. आता 28 जानेवारीला अपघाती मृत्यू झाला. आता याबाबत अमोल मिटकरी असतील किंवा इतर लोक असतील यांनी बऱ्याच शंका उपस्थित केलेल्या आहेत. 28 जानेवारीला अपघात झाला, 29 जानेवारीला अंत्यसंस्कार करण्यात आलं. परंतु 28 जानेवारीला जे सकाळी सकाळी ज्या बातम्या सुरू होत्या किंवा विमानामध्ये मुंबईमधून जे बसलेले होते अजित पवार, तर त्याबाबत सांगितलं जात होतं की 6 लोक विमानामध्ये होते, अजित पवार आणि यांच्या सोबतचे 5 लोक, ह्या 6 जणांचा मृत्यू झाला हे सांगितलं जात होतं. आणि याच्यामध्ये शंका घेण्यासारखं दुसरंही कारण असं आहे. आता हे दस्तूर खुद्द अमोल मिटकरी, छगन भुजबळ, जयंत पाटील ह्या सगळ्या मंडळींनी शंका घेतलेली आहे. ज्यावेळेस विमान वरती गेलं असं उलट झालं, विमान पडल्यानंतर मात्र त्याने पेट घेतला आणि कागदपत्र मात्र सगळी विमानातनं बाहेर पडली आणि त्या कागदपत्राला काहीही झालेलं नाही, एकही कागद तिथं जळलेला नाही, सगळे कागद विमानाच्या आजूबाजूला पडलेले दिसले आपल्याला त्या अपघातामध्ये. आता हे सगळं आजूबाजूला पडलेलं आपल्याला दिसलं म्हणजे हे भयानक आहे. बघा, 27 जानेवारीचा कार्यक्रम पाहिला तर 12 नंतर एकही कार्यक्रम नव्हता 27 जानेवारीला अजितदादांचा. तर अपघातामध्ये त्यांचा विमान कोसळून 28 तारखेला मृत्यू झालेला आहे. आता तर यामध्ये लँडिंग करण्यासाठी तिथं धुका असलेलं आहे म्हणून सांगितलं गेलं. पहिल्यांदा लँडिंग केलं गेलं, लँडिंग करण्याचा तो प्रयत्न फसला पहिल्यांदा. त्यानंतर विमान परत गिरट्या घालत दुसरीकडे गेलं, गिरट्या घालून माघारी आलं. आल्यानंतर मात्र खाली उतरताना ते उलट झालं विमान आणि उलट झालं तसाच तोल गेला आणि ते विमान खाली पडलं असं सांगितलं जातं. तिथं दाट धुकं होतं असं सुद्धा सांगितलं गेलं. मग जर धुकं असेल तर ते विमान पुण्याच्या विमानतळावरती नेऊन का उतरवलं गेलं नाही? त्या विमानामध्ये 1500 लिटर पेट्रोल होतं आणि एवढं पेट्रोल असताना ते विमान पुन्हा मुंबईला गेलं असतं, परत माघारी आलं असतं, एवढं त्याच्यामध्ये पेट्रोल असताना मग ते विमान बारामतीमध्येच उतरवण्याचं काय कारण असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आता यामध्ये अजित पवारांची बॉडी ही ओळखता सुद्धा आली नाही, तर हे सुद्धा त्या विमानामध्ये घडलेला प्रकार म्हणजे अजितदादांची बॉडी ओळखली ही फक्त घड्याळावरून ओळखली असं बोललं जातं. आता घड्याळ घालणारी तर अनेक मंडळी असतात. आता यामध्ये पिंकी माळे असेल, संभावी पाठक असेल, तर आता ह्याच्यामध्ये प्रश्न अनेक उपस्थित होत आहेत की या विमानाचे खरे पायलट जे होते हे खरे पायलट दुसरेच होते असं सांगितलं गेलेलं आहे की त्या पायलटांना यायला उशीर झाला आणि ते ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळं अचानक दुसरे दोन पायलट तयार केले. म्हणजे अचानक दुसरे दोन पायलट तयार केले म्हणजे संभावी पाठक आणि संभावी पाठक यांच्या सहित तिथं जे दुसरे पायलट उपलब्ध झाले म्हणून सांगितलं जातं ते कॅप्टन सुमित कपूर. आता हे सुमित कपूर 2-3 वेळा त्यांना निलंबित करण्यात आलेलं होतं, ड्रिंक घेऊन ते विमान उडवल्या प्रकरणी, म्हणजे दारू पिऊन विमान उडवलं म्हणून त्यांना 2-3 वेळा निलंबित केलेलं होतं. तर ते आणि संभावी पाठक या दोघांना तिथं अचानक त्यांची ड्युटी लावण्यात आली. पिंकी माळे ह्या होत्या, म्हणजे 3 पायलट, 1 बॉडीगार्ड आणि अजित पवार. मग ह्याच्यात प्रश्न असा उपस्थित होतोय की PA म्हणजे अजितदादांच्या सोबत 6 व्यक्ती होते तर एक व्यक्ती गेला कुठं? आता या प्रकरणी चौकशी सुरू झालेली आहे. या प्रकरणी CBI ने चौकशी हाती घेतलेली आहे, विमान कंपन्यांनी चौकशी हाती घेतलेली आहे, तसंच केंद्रांनी सुद्धा चौकशी सुरू केलेली आहे. आता या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की ही जी कंपनी आहे ही कंपनीच मुळात ब्लॅक लिस्टेड झालेली आहे. म्हणजे या कंपनीला ब्लॅक लिस्टेड केलेलं आहे, ब्लॅक लिस्टेड मध्ये ही कंपनी टाकलेली आहे. तर ही का टाकली गेलेली आहे ब्लॅक लिस्टेड मध्ये, तर ते सुद्धा आपण ऐका, माझ्याकडे व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ सुद्धा आपण
अजितदादांचा विमान अपघातात मृत्यू झाला. पण हा अपघात नेमका कसा घडला आणि त्यामागे कोणाचा हात होता हा प्रश्न आता अधिक गडद होत चाललाय.
हा ऐका. बघा.
अखेर या प्रकरणात एका संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. हा असा व्यक्ती होता ज्याला ताब्यात घेऊन तब्बल 6 तास कसून चौकशी करण्यात आली आणि त्या चौकशीतून या अपघाताबाबत अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे.
बुधवारी 28 तारखेला सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी बारामती येथे विमानाचे लँडिंग सुरू असतानाच हा भीषण अपघात झाला. सुरुवातीला सांगण्यात आले होते की धुक्यामुळे रनवे दिसत नव्हता आणि वैमानिकाच्या चुकीमुळे हा अपघात घडला असावा. मात्र त्यानंतर जेव्हा डीजीसीएने विमानाचा ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतला, तेव्हा त्यातून जी प्राथमिक माहिती समोर आली, त्यातून 5 अतिशय महत्त्वाच्या गोष्टी उघड झाल्या. या 5 गोष्टी इतक्या गोंधळात टाकणाऱ्या होत्या की तपासात तांत्रिक बाबींना प्रचंड महत्त्व देण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात शंका निर्माण झाली होती की या प्रकरणाचा खरा सूत्रधार नेमका कोण आहे. अखेर एका संशयास्पद व्यक्तीला अटक करण्यात आली आणि त्याची कसून चौकशी करण्यात आली. या चौकशीत अपघात की घातपात याबाबत अशी माहिती समोर आली की संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. या घटनेला आता 72 तास उलटून गेले आहेत. मात्र या 72 तासांत तपासाची चक्रे इतक्या वेगाने फिरली की संबंधित प्रत्येक व्यक्तीचा इतिहास तपासण्यात आला. कालपर्यंत टीव्हीवर दाखवण्यात येत असलेल्या अनेक बातम्या आता खोट्या ठरल्या आहेत. वैमानिकाची पार्श्वभूमी समोर आल्यानंतर हा अपघात नसून यामागे काहीतरी वेगळेच आहे असा संशय अधिक बळावला आहे. कोण होता तो व्यक्ती? त्याने चौकशीत काय कबुली दिली? वैमानिकाचा इतिहास काय सांगतो? आणि ते 5 महत्त्वाचे पुरावे नेमके कोणते आहेत? चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. अजितदादांचा मृत्यू हा अपघात होता की यामागे काहीतरी वेगळेच होते, यावर संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड चर्चा सुरू आहे. जवळपास 72 तासांहून अधिक काळ या घटनेला उलटून गेला आहे. दादांचे अंत्यसंस्कार 29 तारखेला झाले आणि त्यानंतर त्यांची रक्षा विसर्जन शोकाकुल वातावरणात कुटुंबियांनी पार पाडली. इकडे राजकारणात मात्र मोठ्या प्रमाणावर हालचाली सुरू झाल्या होत्या. राष्ट्रवादीचा नवा अध्यक्ष कोण होणार यावर चर्चा रंगल्या होत्या. काही ठिकाणी सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होतील अशाही चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र दुसऱ्या बाजूला तपास यंत्रणा अत्यंत वेगाने काम करत होती. तपास यंत्रणांनी असे 5 पुरावे शोधून काढले जे या संपूर्ण प्रकरणाची खरी बाजू समोर आणणारे ठरले.
बघा हे.
5 पुरावे आणि एक आरोपी. आरोपीची कसून चौकशी झाली, तो फुटला आणि त्याने सगळं सांगितलं. त्यामुळे हे प्रकरण आता साधं राहिलेलं नाही. अवघ्या 72 तासांत या प्रकरणात अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. आता सर्वप्रथम आपण पाहूया ते 5 वेगळे पुरावे कोणते आहेत, कारण पहिला पुरावा हा अतिशय वेगळा असा सीसीटीव्ही व्हिडिओ आहे. दुसरा पुरावा म्हणजे स्वतः अजितदादांचे ड्रायव्हर, जे गेल्या 26 वर्षांपासून दादांसोबत काम करत आहेत, त्यांनी सांगितलेली एक महत्वाची गोष्ट. ते म्हणाले की दादा वाचले असते जर त्यांनी ते केलं असतं. त्यांनी नेमकं काय सांगितलं हा एक अत्यंत महत्वाचा पुरावा ठरतो. आणि पाचवा पुरावा म्हणजे ज्याला अटक करण्यात आली तो आरोपी. त्याला अटक झाल्यानंतर त्याची चौकशी करण्यात आली आणि त्या चौकशीत सगळं उघड झालं. मग आता आपण त्या सर्व पुराव्यांकडे नजर टाकतो जे सिद्ध करतात की हा अपघात होता की घातपात, हे नेमकं काय आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पाचवा पुरावा. पोलिसांना, सीआयडीला आणि तपास यंत्रणेला अशी शंका आली की यामागे एका विशिष्ट व्यक्तीचं षडयंत्र असू शकतं. त्यामुळे त्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याची अत्यंत कडक चौकशी सुरू झाली. 6 तास चाललेल्या या चौकशीत त्याने काय सांगितलं हाच आता सर्वात महत्वाचा पुरावा ठरतो.
सुरुवातीला तपास यंत्रणेला असं वाटत होतं की या अपघातामागे तांत्रिक बिघाड किंवा मानवी चूक असू शकते. मात्र प्रश्न होता महाराष्ट्रातील एका लोकप्रिय आणि ज्येष्ठ नेत्याचा मृत्यूचा. त्यामुळे तपासाला प्रचंड वेग देण्यात आला आणि त्याच दरम्यान पहिला पुरावा समोर आला, तो म्हणजे एक सीसीटीव्ही फुटेज. खरं तर याच सीसीटीव्ही फुटेजमुळे संशय अधिक गडद झाला आणि अटक सत्र सुरू करण्याची तयारी करण्यात आली. हे फुटेज आतापर्यंत कुणाच्याही समोर आले नव्हते. या फुटेजमध्ये स्पष्ट दिसते की विमान हवेत असतानाच अचानक एका बाजूला पलटी घेत आहे. हे काही युद्ध विमान नव्हते जे हवेत अशा कसरती करतं. मग या विमानाने अशी बॅरल रोल पलटी का घेतली, हा प्रश्न तपास यंत्रणेला पडला. जर विमानाने हवेतच अशी पलटी घेतली असेल तर इंजिनमध्ये काही जमिनीला स्पर्श करण्याआधीच 5 भीषण स्फोट झाले. विमानाचे तुकडे अनेक किलोमीटर अंतरावर विखुरले गेले होते. जर हा साधा अपघात असता तर स्फोट जमिनीवर आदळल्यानंतर झाले असते, पण हवेतच झालेले स्फोट एका मोठ्या कटाकडे इशारा करत होते. या धाग्यांवरून विमानाचा इतिहास तपासण्यात आला आणि तिथेच आरोपीचा संबंध उघड झाला. चौथा पुरावा म्हणजे विमान आणि कंपनीचा इतिहास. अजितदादा ज्या विमानाने प्रवास करत होते ते विमान VSR कंपनीचे होते. या कंपनीचे मालक कॅप्टन VK Singh आणि रोहित सिंग हे पिता पुत्र आहेत. कंपनीचा रेकॉर्ड अतिशय खराब असल्याचे तपासात समोर आले. जेव्हा तपास यंत्रणा दिल्लीतील त्यांच्या कार्यालयात पोहोचली तेव्हा शटर बंद होते, कर्मचारी पसार झाले होते. मात्र एक व्यक्ती पोलिसांच्या जाळ्यात सापडली. त्याची 6 तास चौकशी झाली. विमान 16 वर्षे जुने होते आणि वैमानिकाला मद्यपानामुळे 2 वेळा बडतर्फ करण्यात आले होते, हे सत्यही समोर आले. आता या प्रकरणाचा शेवटचा आणि सर्वात धक्कादायक वळण. ज्या व्यक्तीची 6 तास चौकशी झाली, ज्याने सुरुवातीला मला काहीच माहिती नाही असं सांगून तपास यंत्रणेला दिशाभूल केली, अखेर त्याने कबुली दिली. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून VK व्हेंचर्सचा मालकच होता. त्याने आपल्या स्वार्थासाठी आणि पैशांच्या हव्यासापोटी निकृष्ट दर्जाची विमाने प्रवासासाठी उपलब्ध करून दिली होती. विमानात तांत्रिक दोष असूनही, वैमानिकाचा इतिहास डागाळलेला असूनही दादांसारख्या मोठ्या नेत्याच्या जीवाची त्याने पर्वा केली नाही. तपास
हे आपण पाहिलं की हा व्हिडिओ आहे या ठिकाणचा. तर हे बघा कशा पद्धतीनं एक विमानाचा अपघात घडवून आणला. म्हणजे हा आरोपी दुसरा तिसरा कोण नसून व्हेंचर कंपनी जी आहे, विमान कंपनी, या कंपनीचा तो मालक आहे आणि त्या मालकालाच या प्रकरणी अटक केलेली आहे. म्हणजे जो मास्टर माइंड आहे त्यानं त्याला इतर देशामध्ये ब्लॅक लिस्टमध्ये टाकलेलं आहे. विमान निकृष्ट दर्जाचं, म्हणजे विमान नादुरुस्त होतं. तसंच त्या विमानाचे जे पायलट होता त्या पायलटला सुद्धा 2 वेळा निलंबित केलेलं होतं.
म्हणजे दारू पिऊन तो विमान उडवायचा. अशी सगळी परिस्थिती असताना सुद्धा VIP माणसाच्या ह्याच्यासाठी प्रवासासाठी हे विमान वापरलं गेलं. म्हणजे हा एक मोठा कट होता आणि या कटामध्ये अजित पवार यांचा बळी गेला असंच एकंदरीत आपल्याला सध्या तरी दिसतंय. आता याची चौकशी सुरू आहे, एक अटकेत आहे. आता चौकशीमध्ये अजून काय सत्य समोर येतंय हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. म्हणजे सत्य समोर येणारच आहे की अपघात कसा घडवून आणला हे सगळं समोर येईलच मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, BKP Marathi, Indapur, Pune.